एक पेरी पेरी शोरमा कर आणि जर तीन भाग कर हा का. कट कर, कट कर, चालेल आम्हाला.
ए कितना हुआ भाई?
तुझा बोट खाली कर, बोट खाली कर.
ए कितना हुआ?
मधला भाग दिला दे बघ. तीन सौ का चला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. थांबा नाही बनियन दाखवतो तुम्हाला, मग काय झालं का <laughs> ब्लॉग चालू केलं, पप्पा बनियनवरती म्हणून आतमध्ये गेले. आज थोडासा रिलॅक्स आहोत आम्ही. आज काही काम नाही आहे, आराम करणार आहोत. पण आज बहुतेक आमंत्रण येईल आणि सगळे रिलॅक्समध्ये. मम्मी पण एकदम मस्तपैकी जुन्या व्हिडिओ, जुन्या रील्स बघत बसली आहे. मी पण थोडंसं काम आहे, ते जे काम आहे ते आटपतो. एक दोन कामं आहेत माझी पण, ते पण आटपतो, मग बोलतो तुमच्याशी. आजचा दिवस पण जरी आम्ही कुठे जाणार नसलो, काही इव्हेंट नसले तरी पण तुम्हाला माहीतच आहे, आम्ही काही नाही केलं तरी पण आमच्याकडे मजा असतेच. कारण आमच्यासोबत आमची फॅमिली खूप मोठी आहे. आपली यूट्यूब फॅमिलीसोबत आहे. आपल्या आपल्या जवळजवळ सत्तर एकाहत्तर हजार लोकांची फॅमिली आहे. सो धमाल तर होणारच आहे, मजा येणारच आहे. कंटिन्यू राहा.
आपण चल आता तू पाहुणा नाही समजत तर ठीकच आहे.
पाहुणा कसं काय?
चल ना खावायला नाही ते, चल आईस्क्रीम खाऊ नये.
ही उलटी पद्धत आहे ना, पाहुणा आल्यावर सांगायचं चल आपण नाश्ता करायला जाऊ.
चल.
पाहुणा आल्या पाहुण्याला नाश्ता द्यायचा नाही, पाहुण्याला सांगायचा चल काहीतरी नाश्ता करायला जाऊ. वा
हा चल मानकुले बाई, याला मोमोज खाऊ.
ए मोमोज नाही, काहीतरी
सोयाचा
सोयाचाप.
चला.
पण आज व्हेज का खावायचा आपण?
नाही, आपण मग शोरमा खाऊ.
हा चल चल ना आमच्या गावाला नाही आपण टाकले काय
अरे लय जाम व्हेरायटी आहे, मी के तोंड धुतो. त्या नको डाळ मुंडी कुंडी.
कोणी?
मग सगळं आगरी आयटम भेटेल आपलं.
हम्म
नको त्या नको, जेवणाचा आयटम नको.
आम्हाला चल काहीतरी
हम्म पाहुणे येणार थांब आमंत्रणाला.
हा चल थांब ना,
ए
नको
पाहुणे येतील ना.
त्याला टाइम लागेल तो अजून काही.
नको नको, दहा मिनिटांनी येतील.
चेक कर ना, चेक कर ना.
तुला फोन केला फोन केला
नाही.
मला सांगा तुम्ही टाइम लागतो त्या.
<laughs>
पाहुण्यात तू गेले
शेवटी पाहुण्याला घेऊन, पाहुण्याला नाश्ता घरा नाही द्यायचा, पाहुण्याला घेऊन नाश्ता करायला जायचा. वा रे वा.
बरण पाहुण्यात नाश्ता दिला, लय भांडी बिंडी निघता मग ती घासाची मेहनत होती. पाहुण्यात चल तिला काय खायचं ते खावं लागतं.
पाहुणा ऐकून पाहुणा ऐकून
ती ती कवा लागेल म्हणलं असेल सांगता हे नाही.
मी मी
चाल सांगता येत नाही.
<laughs> आपण हो इथंच.
ते जातो ना मला खावा बाई.
तो आम्ही शोरमाची ऑर्डर दिली, आमची आमची ऑर्डर आलेली आहे बघा. नाही हावरपणा करून मोठी ऑर्डर दिली, त्याला लागले टाइम.
हे कॅन्सल कर.
आपण ना आधी थोडा थोडा आधी खाऊ, मी तुला नाश्ते नाही करत.
शेअरिंग करायचा? शेअरिंग करू ना?
रिस्क है.
शेअरिंग करूया, शेअरिंग करूया. तिच्या पण तुला खावायला लागेल आता.
म्हणजे हात दिला ना काय बोलत बोटल्या हात पकडते.
हा
आता समजलं मला.
हे तुला काही नाही ना?
ऐकते ना.
कोणला घे माझ्या पण तुला आपण शेअरिंग is caring करू.
हा
अरे घे.
देवा
माझे माझे दोनच मिनिटं, दोनच मिनिटं. आतमध्ये जाऊ का?
पडलेल तवा भाऊ टिशू दे ना.
नाही नाही
ये इकडं
थांब.
ते या चालू आहे.
ये ये. माझा अर्धा संपला. बघ एक चमचा दे अजून एक फोक दे, एक फोक दे छोटू,
बाई, मजा नाही.
फोक दे फोक.
फोक दे फोक दे. मजा नाही.
तुला आईच खावाचा हे नूडल्स खावाचा होता तो तिकडे नेला तो तुला तिकडे खाली.
नाही ना, काहीच नाही.
नाही तो काय एक मिनिट
हा
याक पण याक
तो जरा ते लूज बोलते थोडासा, लूज बोला रे. ठीक आहे, बघू ना कसं लागतो. थांब ना जरा, अजून एक फोक दे भाऊ.
ए पण तिने आवडीने शेअरिंग केली आहे का?
हम्म फोक दे अजून एक. टमाटर टमाटर
भाई भाई गद्दारी करते
दर्पण सगळ्या चुकू सगळ्या चुकू.
तरी का
तरी खाऊ.
आणि
थोडं लागतं तर दे ना मला, काहीच नाही माहिती. याला टेस्ट नाही, करत टेस्ट नाही.
दोन वेळा चावा घातला, भाकर तशी ठेवते आतमध्ये चिकन चिकन काढून
नाही
चिकन का ते
ना
नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
फेकता जातो थोड.
त्या त्या पण धोरण नाही पोटा दुखायला.
चुकून जा.
तो आता
तुझं कसं पण डॉक्टरांनी बोलवले.
जपून घे.
भाई
आमचा शोरमा तर संपला, आता राहिले बेल.
ये होईल का?
मला शोरमा ऑर्डर करा मग परत.
हो हो हो
जमिनीच्या हिशोबाने कशा व्यापार हा भाई,
काही त्यांची गाडी रे.
हम्म
जमिनीच्या हिशोबाने कशा तू व्यापार तसं.
आऊ जाऊ खा ना, आऊ खा ना, आऊ बारीक घास मार.
दर्पण खा.
काय पण काय लागले.
हट. बस चला, बस ना,
काय मला शर्मा बाकी.
हट, बस चला बस.
थांबा इकडे बाबा.
ए बिल दे भाऊ, करो आला बघू. शर्मा कोण कर कोण नाही, बस खाला सगळ्या. तिघा नाही एकच होता ना, तिघा नाही एक.
बाय नाही, सगळा एकटीला
एक शर्मा सांगू, वन बाय थ्री करायला सांगू
एकटीला.
एकटीला मग चल घरा. एक पेरी पेरी शर्मा कर आणि जर तीन भाग करा का. कट कर कट कर, चालेल आम्हाला.
ए कितना हुआ भाई?
तुझा बोट खाली कर, बोट खाली कर.
ए कितना हुआ ये भाई?
शोरमा बनला, मधला भाग दिला देवा ग. तीन शोरमा कारताला. अरे फाट नाही का?
अरे असं बाई बारीक पोरांसारखं बिन लाजाचं.
अरे का कुठला रोल बोलतो ना त्याला ते?
<laughs>
याला कंचाच रोल नाही बोला, याला शर्माच बोलतात, पण आहे गरिबांचा शर्मा बोलतात.
तीन तीन चार चार खाशील तर ठेवशील का पुढं?
हिला दे, हिला दे,
नाही नको तो म्हणा साईड जे बडा
घे ना पटापट.
नको नको माकू नको माकू.
दे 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 प्लेट.
ती तुला कसायला लागते की. <laughs> सो चला पाहुणे येत आहेत आणि आलो मग मी आलो. ऐ, प- पैसे दिले ना कोणी ना, फोटो काढते कोण?
फोटो मला फक्त चेक करायचा उद्याची ऑफर माझ्या काही कामाचा
काही नाही, उद्याची ऑफर बिफर. चल सो चलो अं, जातो घरी. हा
तिला बोलव, तुला बोलव, दुसरा कोणा हिला एक, मम्मीला एक.
नाही. स्नॅप करा,
ऑफर साठी,
स्नॅप करा.
ऑफर साठी बरं.
दाखव कोणाला पाठवला फोटो.
नाही पिने पट्ट फोटो काढला का ऑफर म्हणून.
चल चल पाहुणे येईल. सो चलो पाहुणे आलेले आहेत, जातो घरी. सो इथे आता शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टचे काही पदाधिकारी आलेत.
हो बसा ना.
आपल्या महाराष्ट्रातलं जे पहिलं शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि ते सगळ्या सोहळ्याचं आमंत्रण द्यायला आलेत.
पियुषा.
ये रे विकी दादा, अरे बाबा ये ना, तू माझ्या घरचा आहे रे.
नाही नाही नाही, घे घे. अरे असू दे, घे. नाही घे
नाही ये.
हे बघा
घे राजेंद्र भाऊ.
हा.
तुम्ही घेता का फोटो घेता का?
सो हा मंदिर बनवलेला आहे मराठेपाड्यामध्ये. मंदिराचा डिटेल ब्लॉग आपण याआधी पण बनवलेला आहे, तेव्हा काम थोडंसं अपूर्ण होतं, आता पूर्ण झालेलं आहे काम. इकडे गेल्यावर खरोखर किल्ल्यावर आल्याचा फील होतो है ना.
ते सगळं पूर्ण आपली माहिती दिलेली आहे याच्यात आतमध्ये फ्रेममध्ये.
आणि इकडे शिवकालीन काही प्रसंग पण बनवलेले आहेत.
हे पूर्ण मंदिर
हा वरून
अर्धा होता तेव्हा बघितलेलं, आता म्हणा
पूर्ण झाले, हो
पूर्ण रेडी झालं.
आता मग.
पूर्ण रेडी झालं. महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. किती तारखेला आपला कार्यक्रम?
चौदा ते सतरा आपला लोकार्पण सोहळा आहे.
चौदा ते सतरा मार्च.
नाही नाही, मी फोटो त्यांचा फोटो.
या या
नाही नाही नाही,
तिकडे या जय
त्या बाजूला तुम्ही.
नाही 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 नाही, राहू दे राहू दे.
नाही, तुम्ही त्या बाजूला. एक कमी होतो म्हणून, एक कमी होतो ना म्हणून.
दादा पण तू पण मम्मी पप्पा.
नाही ना, राहू दे राहू दे.
या या, त्यांना पण घ्या.
घे.
तुला नक्की. आज विक्रांत दादाकडे आलेलो आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे, त्यानिमित्त आम्ही आज त्यांची भेट घेतली. तर मी तमाम शिवभक्तांना विनंती करतोय, आमचं निमंत्रण तुमच्यापर्यंत पोचलं नसेल तर यांचे ब्लॉग बघून जो मराठेपाडा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनते तर त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा चौदा मार्च ते सतरा मार्च या रोजी आहे. तर या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार म्हणून तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या. अयोध्या येथील राम मंदिराला तर आपण पोहोचू शकलो नाही, पण या मंदिराचा जो लोकार्पण सो सोहळा आहे तो भूतो ना भविष्य. तर मी तुम्हाला दादाच्या ब्लॉगरमार्फत नक्की विनंती करतोय की तुम्ही या लोकार्पण सोहळ्याला नक्की या.
नक्कीच नक्कीच. माझ्या मागे मी एकदा ब्लॉगसुद्धा बनवला होता जेव्हा मंदिराचं काम चालू होतं. मंदिराचं काम चालू असताना पण तिथे गेल्यावर एक ऊर्जा, एक स्फूर्ती तिथे जाणवत होती. आणि आता तर मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे. साडेतीनशे वर्षा अगोदर आपण राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित नव्हतो, पण आपल्या नशिबात ही वेळ आलेली आहे, आपल्याला ती संधी मिळालेली आहे की राज्याभिषेक अटेंड करायचं आपल्याला सौभाग्य मिळतंय. चौदा मार्चपासून सतरा मार्चपर्यंत हा सोहळा असेल. हा यानंतर कधी मिळेल न मिळेल सांगता येत नाही. आता मिळालंय तर आपण या संधीचं सोनं करूया आणि चौदा मार्च ते सतरा मार्चपर्यंत आपण या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहूया. Thank you.
चलो.